ह्यांना आम्हाला व्हायला बी द्यायचं नाही आणि आम्हाला जगू बी द्यायचं नाही आणि खाया प्यायला बी द्यायचं नाही, असं ह्यांनी ठरवलंय. म्हणजे आमच्या लेकरं का उपाशी मारायची ती का? हा, दुधाची किटली किती इंत्या केल्या पर किटली बाबांना इसकून नेऊन चालत जाऊन दूध घालून आला, पर घरात खायला टिपका ठेवला नाही दुधाचा आम्हाला. हा का आम्ही दूध मागतोय म्हणून स्वतःला सुद्धा खायला दूध ठेवलं नाही त्यांनी. माझी लेकरू बारका आहे ना अनु, तिला लागतंय दूध, बाकी सगळी खाती झाली ती भाकरी कालवण काला कुसरून खाते ती. अनुला माझ्या लागतंय ना बारक्या. नवरा दूध घ्याय गेला तर पातीला तीन चार बाऱ्या फेकून दिलं. म्हणजे ह्यांना एवढं आम्ही इतकं करून ह्या दिरासाठी जावंच मला काय वाटत नाही. ते जाव सहा सात आठ महिना झालं तिनं धिंगाणा लावलायच घरात, पर दिरानं एवढा आमचा विश्वासघात केलाय का नाही बोलायला नको. अहो राहावा, मी काय म्हणत नाही नवरा बायको भांडणं करा तुम्ही, राहावा ना, पण आम्हाला जगणं मुश्किल करून राहता का तुम्ही? मग आधीच राहायचं वाहिलं. आ माझा भाऊ काळजाचा तुकडा म्हणून कशाला भावाला येऊन चिटाकला होता? त्याच्या साध्या पाण्याचा भावाचा फायदा घेतला तुम्ही, भोळ्याचं पांघरून घेऊन. लय मी तर समजत होती ग बाई, म्हणायची धीर माझा कसं व्हायचं बाहेरच्या दुनियेत धीराचं, एक शब्द दुई जागी करत नाही. ही दुई जागी बायकोलाच तेवढा एक शब्द करत नाही, बायकोच्याच ताटाखालचं तेवढं मांजर आहे. आम्हाला आजपत्र कळलं नाही ना, आमची मोठी चूक म्हणायला लागेल. दूध दिलं नाही बिचाऱ्याने ना आम्हाला वाहिलं पण द्यायचं नाही म्हणते ती. म्हणजे आम्हाला काय तुम्ही असं घुटमाळून घुटमाळून मारायचं ठरवलंय वी? हा, हालमधनं हाकलून काढलं म्हणजे हाकलून काढलं म्हणजे दुसऱ्या नव्या खोलीत राहत नाही का तुम्ही? किचनमध्ये येऊन करून खाती बायको गचा गचा गचाल तिथं वावं, आणि कॅमेऱ्याच्या मोहर मला काय सांगू नका. अगं तुझं अंग बघूनच कळतंय की हा नाटक किती करतीन, काय काय वाडपण करती. जरा तरी सोबलं पाहिजे तुमच्या तुमच्या. अहो जनाला नाही मनाला तर जरा तरी लाजा की. आ किती माणसाची परीक्षा तर बघावी. लय केलं आज पर तोवर इतकं केलं ना की आपलंच हाय सगळं, असू द्या लेकरं बाळ आपलीच आहे, ती धीर आपलाच आहे, एक कांदा नासला म्हणून काय सगळं नासवून द्यायचं का? आम्ही इतका विचार केला पुढचा पुढचा पुढचा, पण ही आमच्यावरच असं उपारटा आरोप करते वाटलं नव्हतं आम्हाला. हा का आता घराला एक देणं झालंय ना लोकाचं, म्हणून आता ह्यांनी धिंगाणा लावलाय. राहायचंय ना वाहिलं हाय असं कांबूर निघा म्हणते ती घरातल्या अंगावच्या, आणि फेडा तिकडे लोकांच देणं आहे का नाही. मोरहून माझा नवऱ्यानं मागितलंय लोकाला उसणं पासणं, या जाना त्यांच्याकडून घेतले तर पैसे घराला, नवऱ्यालाच माझ्या नेऊन डांबणार आहे ती व तुम्हाला कोण बोलणार आहे? ही बिचारा आपल्याकडे आलाच नव्हता मागाय, ह्याला कशाला मागायचंय म्हणणार? जी मागाय गेलं त्यालाच धरणार ना, ह्यांना कशाला कोण काय बोलतंय?
ह्यांनी चांगली परीक्षा घेतली आमची, तर त्या परीक्षेत आम्हाला कळलं नाही आमच्यावर उपारट्या खेळ्या करते तिने. उपारट्या खेळ्या आमच्यावर सुटेल्या असं आम्हाला कधीच वाटलं नाही, पण ह्यांनी केल्या. ती ती मनात सुद्धा नव्हतं ना, ते त्यांनी स सत्यात करून दाखवलं. त्यांचा पैसा पैसा पैसा. ह्यांना काही गव्हर्नमेंट जॉब होता का कुठं? हा कुठं मास्तर होतं का, कुठं इंजिनियर होतं का, कुठं वकील होतं? ही ह्यांचं पग पैसे आम्ही पगाराचं दाबलं आणि इकडं घर बांधलं, गबाळ भरलं, बँका भरून टाकल्या ते. आ प पुनमीच्या खात्यावर पैसे टाकले तर म्हणताय धीर, सरळ सरळच पुनमीच्या खात्यावर टाकले तर पैसे ना. त्यांच्या जिबीला लय नाही थोडं हाड पाहिजे. माणसाला किती अंत बघावा माणसाचा ह्यांनी माप नाही. किती माणसाला म्हणजे जगणं मुश्किल करून टाकते ते. झालं, आम्ही बी काय, आम्ही बी जशाच तसं वागणार आहे. आम्हाला बी आता शिकतोय आम्ही बी तुमच्याकडूनच. आ वर्ण वर्ण गोड बोलायचं, आतण्या खेळा करायच्या, दिराकून माझ्या शिकलं पाहिजे. बरोबर आहे. हे अशी ह्यांची खेळी आहे आम्हाला वाटलं नव्हतं कधीच. आम्ही म्हणते बायकोला का बरं सांगू ना, तो नवऱ्याचं कसं काय बायको ऐकता नसल? आ राहते घरात माझा नवरा नवरा म्हणून हकानं. मग ही नवऱ्याचं दोन शब्द ऐकत का नव्हतं? का तर नवरा सांगतच नव्हता. मी मारलेवानी करतो तू रडलेवानी कर, ह्यांचं असं चालू होतं गणित. पण कळलं नाही ना आम्हाला. एवढं कळायला आम्हाला बुद्धी कुठं या. बुद्धी गेली ती आमची शान माती खायत आवा. नवऱ्याला मी दहा वेळा वरडून सांगितलं मला वाटल्यावर तसं. नवऱ्याला बी लय भावा विश्वास, तो आमच्यात फूट पाडती काय, तो आमच्यात फूट पाडती काय. अहो म्या नाही पाडली फूट, कवाच फूट पाडली तुमच्या भाऊजनं, कळू बी दिलं नाही. सोनं काय मागायचं, सॉंग करायची, ही काय नाही देत सोनं म्हणायचं. वाटायचं धीर म्हणजे धीराला जरा कळतंय परपंचातलं हे करतंय म्हणून वाटलं आपल्याला जरा चांगलं. घर कोणासाठी, समध्यासाठीच आपल्यासाठी बांधायचंय. ही बाय भांडत होती आमच्या संग, तरी सुद्धा आम्ही एवढं कष्ट करून ही करून इथं घरासंग राबलोया. तवा बायकोला बोरातल्या आळीगत बसवून ठेवली. आ बसवूनच ठेवली म्हणायला लागल. ह्यांना माहिती असून करून सगळं. ह्यांच्या मनीध्यानी जर असं नसतं ना तर बिचाऱ्यानं तवाच आता वाहिलं तवाच वाहिलं राहायला पाहिजे तर घर बांधायच्या आधी म्हणतात. मग तवा मग बायकोला सपोर्ट कर, तवाच वाहिलं राहिला असतो. कोणाला घराची एवढं देणं देणं करायची गरज होती? हा ह्याच्यात खोपाट घालून राहिला असतो ना, असा आयुष्य आम्ही जग वाटतंय तर जगलो असतो, नाही तेव्हा उधळून दिला असता आम्ही. ह्यांना काय वाटतं ह्यांच्या जीवावर सगळं आम्ही जगतोय बी. हा ह्यांच्या जीवावर सगळं चाललंय वाटतं ह्यासनी.
तुम्हाला कसं पटतंय कसं सोपतंय तसं तुमची तुम्ही करा, आमच्या परीनं आम्ही वागतो. आम्हाला बी काय आम्ही शान खात नाही, खातोय लय. आता तू समोरच्याने तसं वागलंय म्हणल्यावर, पाठीत खंजीर खुपसल्या म्हणल्यावर जरा तरी आपण सुधरून राहायला पाहिजेच की. कळतंय आम्हाला बी कसं राहायचं कसं नाही, कुठनं कुठं काय करायचं. एवढं दाखवून हिसाब करून आधीपत्र हिसाब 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 नाचला. हिसाब दाखवलं का शून्य वाढवलं, फोन पे दाखवलं का ही कुणाला दहा मारलं, ही कुणाला पाच मारलं, आ ही खेळायला लावले ते आता. म्हणजे चांगलं गोड बोलून गोड बोलून चांगलं तुम्ही आमचा काटा काढायला ठरवला आहे का नाही? ह्यांनी चांगलं आम्हाला का नाही इतकं पाण्यात बघत असतेली कधी वाटलं नव्हतं. त्या जावाकडून तर मला कधीच अपेक्षा नव्हती. ह्या पाच सहा महिन्यापासून नाही ना चांगली, तरी बी मी तिला समजून सांगायची, आपल्यात कार्य हाय ताये, तोंडाला लागू नको ताये, असं करू नको ताये, तसं करू नको. ती ताय ताय हरभऱ्याच्या झाडावर चढली की हा हाय आपल्यात म्हणून म्हटलं कशाला उगाचच हे जे नादी लागत बसावा, धीर हाय चांगला, कशाला घरातलं करतं माणूस चांगला असलं म्हणजे काय कोण कोणाला भेटतंय तवा. किती भीतीनं वाकड्या शिरली तर शेवटी नवऱ्याला नवऱ्याचं एक ना एक दिवस ऐकल. पण हिनं ऐकलं नवऱ्याचं, पण नवऱ्यानं आतनं सांगितलेलं ऐकलं, समोर आमच्या सांगणं वेगळंच होतं. कसं देवानं बी एवढं आमच्या संगच अन्याय घडवलाय कोणाला. खरंच बरं का, देव आम्ही सगळ्यात चांगलं करतो पण आमच्या बाबतीत देव चांगलं करत नाही. एवढं देवाला आम्ही मानून करून देवाचं सगळं, आणि थोरला असल्यावानी नाही ती करत ना ती, हाय ती लेकरं बाळ त्याची काय ना आपली काय, सगळीच लेकरं बाळ आपली आहे, ती केलं पाहिजे देवासाठी काहीतरी काहीतरी म्हणून आम्ही देवाचं धर्माचं सगळं करतो. तर हिंडाय जाताय म्हणते धीर आमचा आता. आ आता म्हणतो हिंडाय जात होता तुम्ही, बायकोनं लय कामं करून ढसकली ना. तरी म्हणते मोहरं गेल्यावर माझी मी करून खाल्लं, ही धीर सांगतोय करून खाणार आहे तुम्ही. आम्ही मोहरं गेल्यावर दिलं असेल बायकोनं करून, आमच्या का पाठीला डोळा येतं काय, काय केलं काय नाही मागं मोहरण, तर त्यामुळेच आम्हाला जावा म्हणतो तुम्ही दा. तरी एवढा माझा धीर कसा करायला लागला म्हणलं, माझ्या धीरानं लय केलं आमच्यासाठी म्हणते मी. काय नाही रे देवा सुखाचं, माणसाच्या मोहर अजून किती काय वार पण. हा मला त्यावेळेस तुम्ही सोनं घेतलं नाही, माझं ऐकलं नाही, भावाचं ऐकलं. अगं तुझंच ऐकलं ग, आम्हाला कळलं नाही ती, तुझंच ऐकलं सगळं. रानं सगळी नीटनीटकी झाली, सगळं झालं ना आता मनाजोगं. काय रानात आम्ही काय करणार आहे, करून करून खाईल तेवढं जाता आम्ही. तुम्ही आमची पोती वळखली ती बराबर मला माहीत आहे, पोती चांगली वळखली ती तुम्ही, आमची कमजोरी वळखताय, पण आम्ही नमत नाही.
आम्ही नमत नाही. तुम्ही आम्हाला क कसं बी करा, आमचा काट्यानं काटा काढला ना तुम्ही तर आम्ही बी बघतो की कसं मोहर वागायचं. जशाच तसं तुमच्या बायकोसारखं दिराला सांगती, तुमच्या बायकोसारखं जर मी वागली असती ना आयुष्यपत दुसरी बा तुम्ही इथं राहायला सुद्धा नसता. हा मी म्हणून काटलं इथं जावचा एवढा जाच सण करून. आई आताच्या जमान्यात ना पहिल्या जमान्यात सुद्धा सासवानी जाच केला नसेल एवढा माझ्या जावनं मला जाच केलाय. मारलं हाणलं, दुखणं नसताना मला काय बी ढकललं वडलं तवा काल ढकलली ती मला वरवडून काढली, मी थुरली. आता दिसायला लागलं तुम्हाला बी का? आता दुखायला लागलं काय?